हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवूया मऊ लुसलुशीत कांदे पोहे. आता तुम्ही म्हणाल पोहे सर्वांनाच बनवता येतात. हो, पोहे सर्वांनाच बनवता येतात, पण बरेच वेळेस असं होतं की पोहे कडक होतात, वातड होतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. एकदम मऊ लुसलुशीत कसे पोहे बनवायचे ते पाहूया. सगळ्यात अगोदर पोहे स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं. म्हणजे काय होतं की पोहे चांगले मऊ लुसलुशीत भिजले जातात. बरेच वेळेस आपण काय करतो की पाणी सर्व निथळून काढतो, मग पोहे अगदीच कोरडे सुटसुटीत मोकळे असे होतात. त्यामुळे ना थोडंसं एक ते दोन चमचे एवढं पाणी त्याच्या शिल्लक ठेवायचे आणि धुवून झाले की लगेच पोहे पातेल्यामध्ये किंवा चाळणीत वरखाली करून घ्यायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे ना ते एकसारखे चांगले भिजले जातात, म्हणजे पोहे मऊ लुसलुशीत बनतात. आणि नेहमी पोहे बनवायचे असतील ना त्यावेळेस सगळ्यात अगोदर पोहे धुवून घ्यायचे, म्हणजे कांदा वगैरे कापेपर्यंत पोहे चांगले भिजले जातात. आता कढईमध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये शेंगदाणे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. बरेच जणांना पोह्यामध्ये उपम्यामध्ये शेंगदाणे आवडतात, तर कोणाकोणाला नाही आवडत. ज्यांना आवडत नसतील त्यांनी नाही टाकले तरी चालेल. तर इथे मी लालसर होईपर्यंत शेंगदाणे छान खमंग भाजून घेतलेत. कच्चे राहू द्यायचे नाही, चांगले खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे खाताना खूप छान लागतात. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुटू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले की मग याच्यामध्ये मोठे दोन कांदे बारीक चिरून टाकायचे. तर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया आणि कांदा टाकल्यानंतर मग कढीपत्ता टाकून घ्यायचा. काय होतं की तेलात डायरेक्टली कढीपत्ता टाकला तर खूप तेल उडतं हातावरती, त्यामुळे कांदा अगोदर टाकायचा आणि नंतर कढीपत्ता टाकायचा, म्हणजे हातावरती तेलसुद्धा उडत नाही. आता कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. आणि कांदासुद्धा भाजताना ना खूप लालसर होईपर्यंत, सर्व कांद्यातला कस निघून जाईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा नाही, तर कांदा हलका फुलका भाजून घ्यायचा. आता कांदा थोडासा भाजून झाला, याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया आणि ते सुद्धा कांद्यासोबत परतवून घेऊया. तर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरवी मिरची टाकून घ्यायची. मी इथे चार हिरवी मिरची कट करून टाकलेत मोठ्या तुकड्यांमध्ये. कांदा खूप जास्त भाजला ना तर पोहे खूप कोरडे बनतात, त्यामुळे पोहे मऊ लुसलुशीत बनवायचे असतील तर कांदा हलका फुलका गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर पोहे बनवायला तर खूप सोपे आहेत, पण काय असतं की छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या व्यवस्थित केल्या तर अप्रतिम अशा भाज्या, नाश्ता सर्वच पदार्थ छान होतात. तर थोड्या वेळासाठी इथे छान मी कांदा गुलाबी रंगावरती भाजून घेतले. पहा, खूप एकदम लाल होईपर्यंत भाजून घेतलेला नाही आहे, असाच कांदा भाजून घ्यायचा. बघा पोहे किती छान बनतात. पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि तळून घेतलेले शेंगदाणेसुद्धा हळद मिठामध्ये या फोडणीमध्ये चांगले परतवून घ्यायचे.
तर मस्त इथे आपलं हे सर्व साहित्य भाजून झाले. आता याच्यामध्ये पोहे टाकून घेऊया धुवून घेतलेले. तर पोहे टाकण्या अगोदर हाताने व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे आणि नंतर पोहे टाकून घ्यायचे. जेवढे पोहे चांगले भिजलेले असणार तेवढेच मस्त मऊ लुसलुशीत पोहे बनणार आहेत. आता हे सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. तर हलक्या हाताने साईडनी व्यवस्थित याला परतवून घ्यायचे, हलवून घ्यायचे. सर्व पोहे एकसारखे दिसेपर्यंत छान हे मिक्स करत राहायचे आणि अधूनमधून असं उलटण्याने जास्त जर मिक्स करत राहिलं तर पोहे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे साईडने साईडने असे पोहे मिक्स करायचे म्हणजे ते तुटत नाहीत. आता पोह्यांमध्ये चिमूटभर साखर टाकून घेऊया आणि मिक्स करूया. साखर टाकल्यामुळे काय होतं की पोह्यांची चव डबल होते, खूप छान पोहे लागतात. नक्की एकदा करून पहा. आता परत एकदा हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची, अगदी थोड्या वेळासाठी, एक मिनिटभरासाठी. तर पोह्यांवरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली, ते दाखवायचं राहून गेलं. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि परत एकदा हे मिक्स करूया. तर खूप वेळ हे असं परतत राहायचं नाही, त्यामुळे काय होतं की पोहेसुद्धा तुटतात आणि कडक होतात. एकदा वाफ देऊन घेतली की गॅस बंद करून घ्यायचा आणि पोह्यावरती झाकण ठेवायचं. एकदम भातासारखे मऊ लुसलुशीत हे पोहे बनतात. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. तर एक एकदम मस्त झटपट आपले ते पोहे बनवून तयार आहेत. जे कोणी पोहे खाणार नाहीत ना ते सुद्धा आवडीने पोहे खातील, एवढे भारी हे पोहे होतात. तर हे पहा किती भारी हे पोहे झालेत. आणि पोहे बनवून तयार झाले की लगेचच गॅस बंद करायचा आणि लगेच पोहे खाऊन घ्यायचे. गरमागरमच कांदे पोहे खायला खूप छान लागतात, सोबतच चहा. तर याच्यावरती कांदा, बारीक शेव आणि लिंबू टाकून हे पोहे मस्त एन्जॉय करा. एवढे भारी हे पोहे लागतात ना, तुम्ही एकदा नक्की अशी करून पहा. तर याच्यावरती मी कांदा टाकून घेतलाय, बारीक शेव आणि लिंबू पिळून घेणार आहे आणि सोबतच कडक चहा आहे की नाही एकदम मस्त नाश्ता, साधा सोपा तेवढाच भन्नाट चवीचा. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहता येतील. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. Bye bye.